खास स्वप्न असतं.
चित्र काढावे जे आपण
मोठं झालं की काय व्हायचं हे प्रत्येकाने मनाशी ठरलेलं असतं.
बाबा म्हणतो. मला ते फारच पसंत पडत नाही. ते चित्र त्या बाळांचं दाखल होत नाही.
जे मनात असतं ते प्रत्यक्षात आणणं प्रत्येकाला जमत असं नाही, पण जमतील तेवढे प्रयत्न प्रत्येकजण करत असतो.
मी पक्षी प्राणी बघतो, झाड बघतो, आसपासचा परिसर, माणूस बघतो. एवढंच का, पेन, रबर यासारख्या वस्तूही पाहतो.
काहींची स्वप्न छोटी असतात तर काहींनी खूप मोठी स्वप्न उराशी बाळगलेली असतात.
पण त्याही तशाच्या तशा.
लागते. बोलायला, ऐकायला शिकवा लागत. स्वतःच्या क्षमता वाढवाव्या लागतात. दृष्टी पल्ला वाढवा लागतो. स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची सवय लावावी लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वप्न अपडेट करत राहावी लागतात. एक स्वप्न प्रत्यक्षात आलं की आणखी भव्य स्वप्न पाहायला शिकावं लागतात. माझं नाव समर घनश्यामराज कडकर, यवतमाळ.
माझं नाव प्रसिद्धी संतोषराव शिकारे, यवतमाळ. माझं नाव मंदार भीमराव ब्राह्मणकर, यवतमाळ.
अनन्या आकाश मेश्राम, यवतमाळ.
रिया.
अरे इकडे इकडे तोंड करा, माझ्याकडे बघून हसा. शाबास, जा बेटा, जा जागेवर.
पार्थ. अनन्या ना? अनन्या. दोघं राहील. महावीर. मयंक ना? मयंक. आयुष. मंदार. हेमंत. प्रसिद्धी. काव्य.